नमस्कार रसिक मित्रमैत्रिणींनो, मी आशुतोष Sandeep Joshi आज संदीपच्या मनातले या यूट्यूब चॅनलवर माझ्या बाबांचा आयुष्य सावरण्याचा वसा हा एक नवीन मुक्तछंद सादर करणार आहे. आपल्या आयुष्यात सदैव तिचाच असतो ठसा, आपल्या आयुष्यात सदैव तिचाच असतो ठसा, जिने घेतलेला असतो आपले आयुष्य सावरण्याचा वसा. एक ती आपल्यावर निस्सीम प्रेम करणारी, एक ती आपल्या जीवाला जीव लावणारी, एक ती मनापासून आपलं सगळं करणारी, एक तीच हळवं होऊन डोळ्यातून टिपं ढाळणारी. आपल्या आयुष्यात सदैव तिचाच असतो ठसा, तिने घेतलेला असतो आपले आयुष्य सावरण्याचा वसा. कधी आई बनून ती माया प्रेम करते, तर कधी बाई बनून शाळेतले संस्काराचे धडे देते, कधी आजी बनून मऊ दूधभात खाऊ घालते, तर कधी ताई बनून आपल्याला प्रचंड जीव लावते. आपल्या आयुष्यात सदैव तिचाच असतो ठसा, तिने घेतलेला असतो आपले आयुष्य सावरण्याचा वसा. कधी मैत्रीण बनून ती आपल्या आयुष्यात येते, आपलंच प्रतिरूप बनून तुमच्या नजरेत बसते. स्वतःकडे बघावं म्हटलं तर तुम्ही तिलाच बघता सुखदुःखात, तुमच्या ती सदैव साथीदार असते. आपल्या आयुष्यात सदैव तिचाच असतो ठसा, तिने घेतलेला असतो आपल्या आयुष्य सावरण्याचा वसा. सडा रांगोळी झाडलोट स्वयंपाक पाणी करून मग ती ऑफिसमध्ये सहकारी बनून येते. सडा रांगोळी झाडलोट स्वयंपाक पाणी करून मग ती ऑफिसमध्ये एक सहकारी बनून येते. तुमच्यापेक्षा चांगलं आणि जास्त काम कसे करता येईल हे याचा प्रयत्न ती नक्कीच करत असते. याचाच विचार ती सदैव अविरतपणे करत असते. आपल्या आयुष्यात सदैव तिचाच असतो ठसा, तिने घेतलेला असतो आपले आयुष्य सावरण्याचा वसा. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता असं म्हणताना आपण त्यांची कधीच पूजा करत नाही. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता असं म्हणताना आपण त्यांची कधीच पूजा करत नाही आणि त्यांच्या अफाट कर्तृत्वाची आपण साधी दखलही घेत नाही. साध्यात साध्या इच्छा त्यांच्या आपण दाबून ठेवतो आणि त्यांनाही मन असतं हे आपण विसरूनच जातो. आपल्या आयुष्यात सदैव त्यांचाच असतो ठसा, तिने घेतलेला असतो आपले आयुष्य सावरण्याचा. आदिशक्ती आदिमाया ती जगदंबिका व मूल प्रकृती, महिषासुरमर्दिनी भवानी सर्व जगाची ती एक जननी. आदिशक्ती आदिमाया ती जगदंबिका व मूल प्रकृती, महिषासुरमर्दिनी भवानी सर्व जगाची एक ती जननी. तिच्या कृपेने हे जग चाले, झाडावरचे पानही हाले, तिच्या चरणावरी सदैव मनुष्यवस्ती नतमस्तक झाले.
आपल्या आयुष्यात सदैव तिचाच असतो ठसा, तिने घेतलेला असतो आपले आयुष्य सावरण्याचा वसा. स्त्री म्हणजे नसते अप्सरा, स्त्री कधीच नसते उर्वशी, ती कधीच नसते मेनका, रंभा वा अन्य सुंदरी. स्त्री असते केवळ माता, भगिनी, सखी, प्रेयसी, भार्या, मनस्वी प्रेम करणारी, जीवापाड माया, काळजी घेणारा परमेश्वराचा अवतार. कारण आपल्या आयुष्यात सदैव तिचाच असतो ठसा, तिने घेतलेला असतो आपले आयुष्य सावरण्याचा वसा. आपल्या आयुष्यात सदैव तिचाच असतो ठसा, तिने घेतलेला असतो आपले आयुष्य सावरण्याचा वसा. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि संदीपच्या मनातले हे यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. धन्यवाद.